पोट कमी करायचं आहे, पोटाची अशी ढेरी खूप पुढे आलेली आहे, अशी तीन टायर झालेले आहेत. खूप साऱ्या कमेंट्स येतात की आम्हाला आमचं पोट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज सांगा. तीन व्यायाम प्रकार सांगणार आहेत, सोपे असणार आहेत, फक्त महिनाभर करून बघा. मी सांगते म्हणून करून बघा, बघा तुम्हाला तुमचं पोट, तुमच्या पोटाची ही ढेरी आहे ना वाढलेली, ती नक्की कमी होताना दिसणार आहे. पण दररोज कंटिन्यू तुम्हाला तीन महिने ह्या सगळ्या एक्सरसाइज करायचे आहेत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, हात वरती ठेवायचे, पाय वरती उचलायचे. One two three four five six, तीस वेळा काउंट करायचे आणि याचे तीन सेट मारायचे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. ही एक्सरसाइज एकदम छान एक्सरसाइज आहे पोटावरचा फॅट कमी करायला. वन टू, एल्बो टच करायचे गुडघ्याला, फोर फाय, तीन सेट मारायचे, थर्टी काउंट करू. तिसरी एक्सरसाइज तर एकदम छान आहे. पाय आपल्याला आपला सरळ वरती उचलायचा आहे. वन बघा, टू थ्री फोर फाय. एकदम सोपे व्यायाम आहेत, जमणार आहेत. सुरुवातीला थोडे कठीण वाटत असतील तर दहा दहा काउंटिंगपासून स्टार्ट करा, नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.